छानपैकी आपल्याला शेपूची जुडी मिळाली आहे. आपण या शेपूपासून मस्त अशा खुसखुशीत खमंग वड्या करूया. त्याच्यासाठी हा शेपूची धुवून मी चिरून घेते आणि मग तुम्हाला पुढे कृती दाखवते. शेपूच्या पानापासून वडी करून दाखवणार आहे. आपण जशी अळूवडी करतो तशीच ही वडी करणार आहोत. त्याच्यासाठी आता हा मी एक जुडी शेपू धुवून स्वच्छ चिरून असा घेतलेला आहे. ते आपण त्यामध्ये बाकीचं साहित्य घालणार आहोत. या वडीमध्ये प्रथम म्हणजे आधी त्यामध्ये आपण चिमूटभर साखर टाकूया चवीला, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, थोडं लाल तिखट टाकणार आहे, थोडा ओल्या मिरचीचा खरडा टाकणार आहे, आलं लसूण मिरची पेस्ट, हे खमंग कुरकुरीत लागण्यासाठी तीळ, त्याच्यात आपण एक वाटी तांदळाचं ज्वारीचं पीठ घालणार आहोत, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन बेसन चमचाभर तेल, थोडासा चाट मसाला, चटपटीत होण्यासाठी चाट मसाला, हळद, हिंग, जिरा पावडर. तर हे आपलं साहित्य घालून झालंय. आता हे पीठ सगळं मी सारखं करून जसं आपण पोळीला पीठ भिजवतो असं मी पीठ भिजवून घेते. तयार आहे. एकदम असं जोर लावून मळायचं नाही, हलकं हलकं मळायचं, म्हणजे वडी पोकळ होते व्यवस्थित. आता मी याचे तीन गोळे करणार आहे आणि आपण ते असे आता आपण असे गोल करून वाफवून घ्यायचे. जाळीला तेल लावून घेतलंय.
याच्यावर वरून तिळ्या लावल्या तरीही चालतात, पण मी आत घातल्या आहेत भरपूर, त्याच्यामुळे आता वरून लावत नाही आहे. थोडं अंतर ठेवायचं मध्ये. ते आपण आता हे रळ हे करून घेतलेत गोळे. आता आपण हे पाण्यावर ठेवून वाफवून घेणार आहोत. असं असं ठेवून वाफवून घेणार. असे हे आपले सुंदर रोल आता तयार आहेत. आता मी तुम्हाला ते शिजलेत का नाही हे सुरी घालून दाखवते. बघा बघा आपली सुरी आता प्लेन आलेली आहे आणि आपले हे रोल खाण्यासाठी तयार आहेत. तर हे रोल आपण काढायचे आणि नंतर कापून शालो फ्राय करायचे किंवा डीप फ्राय करायचे किंवा असेच खाल्ले तरीही छान लागतात. अशी ही आपली शेपूची वडी खाण्यासाठी तयार आहे. सुंदर वड्या तयार आहेत. आता आपण ह्या शालो फ्राय न करता आज मी तुम्हाला डीप फ्राय करून दाखवणार. त्याच्यासाठी आपण असं आधी कटिंग करून घेऊया. हे बघा किती सुंदर अशी जाळीदार वडी झालेली आहे, एकदम छान. पण त्याच तळून दाखवणार आहे तुम्हाला किती सुंदर होते ती. आणि मी तळणीत सोडतीये. परतून घेऊया. किती सुंदर दिसतायत बघा. जितक्या त्या सुंदर दिसतायत तितक्याच त्या खायलाही छान लागणार आहेत, कुरकुरीत एकदम. बघा अशा सुंदर आपल्या आता वड्या किती जाळीदार अशी झाली आहे बघा वडी, एकदम मस्त. आवाज बघा कसा आलाय तो कुरकुरीत. हे बघा किती जाळीदार अशी वडी आपली झालेली आहे, सुंदर. त्या तीळ वगैरे घातल्यामुळे त्याला खुसखुशीतपणा पण आहे आणि एकदम अशी जाळीदार सुंदर वडी झाली आहे.
तरी याद आहे. अशी ही आपली खमंग शेपूची वडी तळून आपण खाण्यासाठी तयार आहे. आता ही किती खुसखुशीत झाली ती बघा, मी तुम्हाला एखादी मोडून दाखवते. हे बघा किती छान एकदम मस्त अशी खुसखुशीत आणि जाळीदार अशी आपली वडी झालेली आहे. कारण याच्यात आपण शेपू घातलेला आहे आणि सगळ्या ज्वारीचं पीठ असल्यामुळे ती एकदम खुसखुशीत झालेली आहे. अशी सुंदर वडी आपली तयार आहे. आता ही वडी मी कशी केली हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.